कोर्टाकडून आदेश आल्यानंतर राज्यात पुढील काही महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या निवडणुकीची उत्सुकता शिगेला पोचली आहे. यात देखील सर्वच पक्षांनी आपली आपली तयारी सुरू केली. म्हणजे एकीकडे आहे महायुती आणि दुसरीकडे आहे महाविकास आघाडी आणि या युत्यांमधील सर्वच पक्षांनी आपली आपली तयारी सुरू केली आहे. मात्र दुसरीकडे काही वेगवान घडामोडी देखील घडतायत. महायुती आणि महाविकास आघाडी एकत्रित निवडणुका लढणार की स्वबळावरती जे जे पक्ष त्या युत्यांमध्ये आहे ते एकमेकांना आजमावणार आणि स्वबळाचा आणि युतीचा पॅटर्न हा कुठे कुठे असणार याची चाचपणी प्रत्येक पक्ष करतोय अशी आता माहिती मिळते. परंतु महापालिका निवडणुकीच्या तोंडावर महायुतीबाबत आता मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. म्हटलं जात आहे भाजपला नाशिकमधून मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे आणि यात शिवसेना शिंदे गट भाजपला हा धक्का देण्याच्या तयारीत आहे असं देखील आता म्हटलं जात आहे. नक्की असं का म्हटलं जात आहे, नाशिकमध्ये काय घडतंय? एकनाथ शिंदे यांच्या नेत्यांनी आता मुख्यमंत्री फडणवीस आणि नाशिकच्या भाजपच्या नेत्यांना चॅलेंज करायला सुरुवात केली आहे का? सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, शिंदेंची शिवसेना नाशिकमधून स्वबळावर निवडणूक लढवण्याची चाचपणी करीत असल्याची माहिती समोर येते. महत्त्वाचं म्हणजे युती संदर्भात वक्तव्य करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महायुती एकत्रित निवडणुका लढणार असल्याचं जाहीर केलंय. विशेषतः मुंबई महापालिकेसह सर्वत्र महायुती एकत्रित निवडणुका लढणार आणि काही ठिकाणी मतभेद असतील तिथे मैत्रीपूर्ण लढती होऊ शकतात, मात्र महायुती हाच आमच्यासाठी पहिला पर्याय असेल असे फडणवीस यांनी आधीच स्पष्ट केलं होतं. तसेच महायुतीच्या काही नेत्यांकडून देखील हीच भूमिका मांडण्यात आली होती. मात्र अशातच नाशिकमध्ये रविवारी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या पक्ष कार्यालयात मंत्री दादा भुसे यांच्या उपस्थितीत आढावा बैठक पार पडली आणि त्यात दादा भुसे यांनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांना सूचना दिल्या की प्रत्येक जागेसाठी आपली तयारी असली पाहिजे. महत्त्वाचं म्हणजे या बैठकीवेळी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीवरती लक्ष केंद्रित करण्याच्या सूचना देण्यात आल्या. त्यामुळे पंचायत समितीचा गण असेल, महापालिकेचा वॉर्ड असेल, प्रत्येक ठिकाणी उमेदवार तयार असला पाहिजे अशा सूचना, कडक सूचना कार्यकर्त्यांना दिल्या गेल्या. आता या एका सूचनेमुळे नाशिकचं वातावरण चांगलंच तापलेलं आहे. येत्या काळात होत असलेल्या निवडणुकीत नाशिक महापालिका, नाशिक जिल्हा परिषदेवर 100% भगवा फडकवू असे दादा भुसे म्हणाले असून त्यांच्या या विधानानंतर शिवसेना शिंदे गट महापालिकेसाठी स्वबळाची चाचपणी करत असल्याची चर्चा सुरू झाली.
4 वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीयेत. त्यामुळे सध्याची राजकीय परिस्थिती पाहता यावेळी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या प्रतिष्ठेच्या बनल्यात. त्यामुळे सर्वच पक्ष संपूर्ण ताकदीने निवडणुकीच्या रिंगणात आता उतरणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते असं म्हटलं जातं. जर महायुतीत आतापासूनच असं समन्वय नसेल तर स्थानिक पातळीवरती संघर्ष निर्माण होऊ शकतं असं आता राजकीय विश्लेषक देखील म्हणतायत. त्यात देखील नाशिकची महानगरपालिका ही प्रतिष्ठेची बनण्याची दोन अजून कारणं आहेत. एक म्हणजे दादा भुसे यांना न मिळालेलं पालकमंत्रीपद आणि दुसरं कारण म्हणजे आगामी काळात येऊ घातलेला सिंहस्थ कुंभमेळा. जसं की आपल्याला माहिती आहे, दादा भुसे जे एकनाथ शिंदे यांचे नेते आहेत त्यांना नाशिकचं पालकमंत्रीपद हवंय, मात्र ते भाजपला मंत्री गिरीश महाजन यांना द्यायचंय. आता या वादामध्ये गिरीश महाजन यांचं पद देखील आता मग स्थगित करण्यात आलेलं, अगोदर घोषित झालेलं की गिरीश महाजन हे पालकमंत्री पद त्या पदावरती असतील, मात्र एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने विरोध केल्याने, स्थानिक पातळीवरून विरोध आल्याने गिरीश महाजन यांचं पद देखील स्थगित झालेलं. आता या महापालिकेच्या निवडणुका होईपर्यंत हा संघर्ष कायम राहू शकतं असं देखील काही विश्लेषक सांगतात. जो या निवडणुकांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या किंवा नाशिकच्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये स्थानिक पातळीवर नाशिकमध्ये आपली ताकद दाखवेल त्याला सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी पालकमंत्री पदाचा दावा अजून जोरदार ठसवता येईल अशी देखील एकनाथ शिंदे आणि भाजपच्या नेत्यांमध्ये एक भूमिका असल्याचं सांगितलं जात आहे. आता बघण्यासारखं असेल या निवडणुकीत चुरस कशी होणार आहे. महायुती सगळे वाद मिटवून एकत्र महाविकास आघाडीला सामोरे जाईल की एकनाथ शिंदे यांचे नेते आता जसं भाजपला शिंगावर घ्यायला आपली तयारी सुरू करण्याचे जे संकेत देत आहे ते संकेत आपल्याला सातत्याने निवडणुका होईपर्यंत दिले जातील, तसेच आपल्याला पाहायला मिळतील, हे एक पाहण्यासारखं असणार आहे. दरम्यान दुसरीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाविकास आघाडीमधील घटक पक्ष जे आहेत ते कसे लढवणार, युती होणार की स्वबळाची चाचपणी करणार, ते देखील याबाबतचं चित्र अद्यापही अस्पष्ट आहे. हे सगळं ऐकून तुम्हाला काय वाटतं, शिंदे गट भाजपला चॅलेंज देत असल्यासारखं सध्या वातावरण आहे का तिकडे, तसं ज्याप्रमाणे वक्तव्य येत आहेत याबाबत तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.